कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। रामकृष्ण हरी भाविक जन हो, आज भावार्थासाठी निरूपणासाठी घेतलेला अभंग जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांच्या गाथ्यातील अतिशय मार्मिक असा अभंग आहे. चला तर पाहू काय आहे अभंग. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया। कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा। गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही। महाराज आपल्याला या अभंगातून सांगतात की ज्याला आपल्या हिताची काळजी असते, ज्याला आपले हित कळते, त्याचे मायबाप धन्य होतात. काय आहे आपले हित? तर ईश्वर प्राप्ती करून घेणं हे या जन्माचं हित आहे. आणि या हितासाठी जे भगवंताचे चिंतन, स्मरण, कीर्तन करतात अशा लोकांचे मायबाप सुद्धा धन्य आहेत. कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। ज्या कुळांमध्ये सात्विक म्हणजेच शांत, सद्विवेकी, सद्गुणी, सदाचरणी मुले मुली जन्माला येतात, अशा कुळाविषयी देवालाही हरिख म्हणजे आनंद वाटतो. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. अशी सात्विक वृत्तीची मुले मुली गीता भागवत अशा ग्रंथांचे श्रवण करतात, त्या विठ्ठलाचं अखंड चिंतन भजन करतात. त्यांच्या ध्यासात श्वासात फक्त विठ्ठल आणि विठ्ठलच असतो. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. या शेवटच्या चरणात तुकोबाराय म्हणतात, जर अशा सात्विक लोकांची सेवा माझ्या हातून घडली तर माझ्यासारखा भाग्यवान मीच ठरेन. श्रोते हो, अतिशय जीवनोपयोगी संदेश तुकोबारायांनी आपल्याला या अभंगातून दिला आहे.
की आपले हित कशात आहे? त्या क्षणभंगूर विषयवस्तू गोळा करण्यात, पैसा, संपत्ती, मान, सन्मान यांच्यात तर मुळीच नाही, तर ईश्वर भक्ती करणं यात आपलं हित आहे. आपल्या कुळात सात्विक मुलं जन्माला यावी असं वाटत असेल ना, तर प्रथम आपण सात्विक बना. कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. गीता भागवत अशा ग्रंथांचं वाचन श्रवण करा आणि जी अशी सात्विक वृत्तीचे भक्तजन आहेत की जे विठोबाचे चिंतन भजन करतात अशांच्या सेवेचं भाग्य समजा. श्रोते हो, हे निरूपण जर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंटमध्ये त्या देवाचं गोड नाम जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.